ओरिजिनल गुरुचरित्र ग्रंथाचे आज आम्हाला दर्शन भेटले.
हे स्कॅनिंग केलं.
तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर आज आम्ही घेतले ओरिजिनल गुरुचरित्र ग्रंथाचे दर्शन. तर हे ओरिजिनल गुरुचरित्र आहे कडगंची या गावात. तर कडगंची गाव हे कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यातील आळंद तालुक्यातील कडगंची हे गाव आहे. श्री सायंदेव यांचे नातू श्री गंगाधर सरस्वती यांनी लिहिलेले पवित्र गुरुचरित्र ग्रंथ ओरिजिनल ओरिजिनल गुरुचरित्र हे सायंदेव यांच्या वंशजाकडे आहे. तर आपण आता पवित्र गुरुचरित्र ग्रंथाचे दर्शन घेण्यासाठी कडगंची या गावी आलो आहोत. तर हे गुरुचरित्र ग्रंथ श्री गंगाधर सरस्वती यांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथील संगम क्षेत्रात लिहिलेले आहे. तर कडगंची हे येथे काळ्या पाषाणातील सुंदर मनमोहक दत्तमूर्ती आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत श्री गुरुचरित्र ग्रंथाचे दर्शन करण्यासाठी. तर हा बघा, हा रस्ता आहे. तर आम्ही आता मंदिराच्या जवळ आलेलो आहोत गुरुचरित्र ग्रंथाच्या. तर इथे कमान होती, कमानीच्या आतून हा रस्ता आहे. तर जवळजवळ एक किलोमीटर अंतर आहे मध्ये कमानीपासून. तर इथे आम्ही आलेलो आहोत आता दर्शन करण्यासाठी गुरुचरित्राचे. तर हे बघा, आता आम्ही इथे आलेलो आहोत मंदिरात. तर हे बघा, इथे असं छान प्रसन्न वाटत आहे मंदिरात आल्यावरती. तर हे दत्त मंदिर आहे. हे बघा, मंदिर आहे सुंदर असं. इथे आल्यावरती खूपच प्रसन्न वाटत आहे. तर आपण आता दत्त महाराजांच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. तर आता इथे बघा, सुंदर अशी मनमोहक काळ्या पाषाणाची सुंदर अशी दत्तमूर्ती आहे, जे की बघताच क्षणी खूपच आवडेल.
किती सुंदर मूर्ती हो. जरा बरं. राहू दे, चालू चालू.
तर हे बघा, सुंदर अशी मनमोहक मूर्ती आहे. तर आम्ही दर्शन घेत आहोत.
पुढं.
किती मस्त वाटली मूर्ती. बघितल्या बघितल्याच अशी हिरवी वाटली.
ये इकडे जाऊ.
सुंदर दिसायली मूर्ती, मस्त वाटली बाई. बघितला बघितला छान वाटलं. हे असं पॉझिटिव्ह एनर्जी असते अशा ठिकाणी. एक पिल्ल्यांचाही कुठे आहे? आई आई इथे मंदिराकडं. दिसलं?
पाठ करून घे. हा.
तर आता दत्त महाराजांचा आशीर्वाद घेऊन झालेला आहे. इथे सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि आता मंदिराला प्रदक्षिणा घालत आहे. तर आता प्रदक्षिणा घालून झालेली आहे आणि इथे तळघरात अशा सुंदर अशा दत्त महाराजांच्या तिन्ही अवताराच्या मूर्त्या आहेत. तर चला आता तळघरामध्ये जाऊ आपण. तर हे पायऱ्या आहेत तळघराला जाण्यासाठी.
नंबर
तर हे बघा, सुंदर अशा दत्त महाराजांच्या तिन्ही अवतारातल्या इथे मूर्ती आहेत. तर हे बघा, इथे कडगंची येथे श्री दत्तात्रयाच्या तिन्ही अवतारातल्या मूर्ती आहेत. श्रीपाद श्री वल्लभ, नरसिंह सरस्वती आणि अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थची मूर्ती आहे.
थांब, त्यांना विचारा इथंच कुठे, इथंच गाव गुरुचरित्र आहे कुठेतरी.
तर इथे आल्यावरती खूपच प्रसन्न वाटत आहे.
गुरुचरित्र इथं कुठे आहे?
हे बघा, सुंदर अशी मूर्ती. अगदी इथं आल्यावरती खूपच मनाला प्रसन्न असं वाटत आहे. आणि इथे गुरुचरित्राचे अध्याय आहेत. तर हे बघा, आणि इथे तिन्ही अवतारातल्या दत्त महाराजांच्या तिन्ही अवतारातल्या मूर्ती आहेत.
सरक.
श्रीपाद श्री वल्लभ, नरसिंह स्वामी सरस्वती आणि अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ. तर हे कडगंची गाव गाणगापूरपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे.
तुला सांगू मी आता.
गुलबर्गा येथून जवळजवळ तेवीस किलोमीटर आणि अक्कलकोट पासून पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. श्री नरसिंह स्वामी सरस्वती यांचे चार शिष्य होते.
म्हणलं ना मी.
तर अशी मान्यता आहे, हे शिष्य श्रीशैल येथील पाताळगंगेजवळ होते. अवतार समाप्तीच्या वेळेस स्वामी कर्दळीवनात जाताना चार शेवंतीची फुले पाठवली होती. तर ते फुले चार शिष्यांना भेटली. ते चार शिष्य म्हणजे श्री सायंदेव, श्री नंदीनामा, श्री नरहरी आणि श्री सिद्धनामा हे होते. त्यांना ती शेवंतीची चार फुले, चौघाला चार फुले मिळाली. त्यातील श्री सायंदेव हे कडगंची गावातील आहेत व ओरिजिनल गुरुचरित्र हे सायंदेव यांच्या वंशजाकडे आहे.
हां, हेच हे ओरिजिनल आहेत ना गुरुचरित्राचं?
आता त्यांची सतरावी पिढी हे पवित्र गुरुचरित्र ग्रंथ
हे ओरिजिनल आहे ताई. हे सायंदेवचे मूळ घर आहे.
हे का?
हा,
सांभाळून ठेवलेले आहेत. तर हे सतरावी पिढीतले आहेत.
हे सायंदेवचे आता साडेपाचशे वर्ष पूर्वी, आताच्या नाही.
तर आता सायंदेवाची सतरावी पिढी चालू आहे.
हां.
आता सतरावी पिढी चालू आहे ताई.
होय. साडेपाचशे वर्ष झाले का?
हा.
हे ओरिजिनल आहे ना लिहिलेले?
हा, ओरिजिनल आहे ताई. तुम्ही बघू शकता ते स्कॅनिंग आहे, ओरिजिनलचे स्कॅनिंग ठेवले बघायला.
हां हां.
काय हे लोक कसं येते माहिती बी नाही, खूपही करते, इसके लिए नको म्हणतात आम्ही म्हणून.
हां हां. हां, नाही नाही नाही, तसं काय नाही.
गुरुदेव या.
हे गुरु.
हे स्कॅनिंग केलेलं आहे, तुमचे फोटो काढून आलाय, म्हणजे मला सांगतो.
तर गुरुचरित्राचे
ते लिहिलेलं मूळ प्रती आहे,
मूळ प्रतीत आहे.
मूळ प्रती आहे.
गुरुचरित्र ग्रंथाचे पेज आहेत ते
पण ती हात लावून पूजेची आहे ना, म्हणून त्याचं स्कॅनिंग करून ठेवलंय.
हे साडेपाचशे वर्ष पूर्वी आहे काका, कोण बी हात नाही लागतो हो.
स्कॅन करून पण ठेवलेले आहे तिथे, पण ते शूट केलेलं
कोणाच्या?
हे सायंदेवचे नातू गंगाधर सरस्वती.
नाही. तर मनोभावे असे
गंगाधर
हा,
दर्शन घेतलेलं आहे गुरुचरित्राचे.
सरस्वती, पाचवी पिढी.
खूपच मन प्रसन्न झाले पवित्र गुरुचरित्र
नाही, तिसरा पिढी.
ओके, पहिला पिढी नागनाथ ना?
चरित्र ग्रंथाचे दर्शन घेऊन.
देवनाथ नागनाथ उसका ना
तर येथे
नागनाथ देव, हा हा.
बेटा है. हाँ
सायंदेवांना सरस्वती स्वामींनी पादुका दिल्या होत्या.
तो ये तीसरा पीढ़ी का है,
तर त्या पद पादुका करुणा पादुका म्हणून ओळखल्या जातात.
तो उन्होंने वो लिखा है
हाँ, इधर
तर या पादुका ही इथेच आहे.
जैसा जैसा.
भी नहीं लिखा, गाणगापूर संगम है ना, वहां पर लिखा है.
तर इथे गुरुचरित्र ग्रंथाच्या समोर
हाँ
हाँ,
या पादुका ठेवलेल्या आहेत.
त्रिवेणी संगम.
तर करुणा पादुकाचेही दर्शन घेतलेले
आता लोक पारण करते हैं ना, वहां
हाँ.
आहेत
हां
पर लिखा
आम्ही
हां,
है.
आणि
बरोबर आहे, तेच आहे
हम्म.
गुरुचरित्र ग्रंथाचंही दर्शन घेतलेलं.
गुरुचरित्रामध्ये तसंच आहे.
हाँ,
हो, बरोबर आहे.
इसके लिए वहां पर लोग पारण करते हैं, वहां पर बहुत शक्ति है वहां पर.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हो हो, ओरिजिनल आहे.
अक्षर कसे त्यावेळचे बघ.
मोड़ी लिपि है.
हम्म. हम्म.
हाँ, ये लिखा है गुरुचरित्र, झूठ है क्या?
बिलकुल. बरोबर.
नहीं, ये कलयुग है, काय भी करते, सच झूठ बोलते, सच रही तो झूठ, सगळा झूठ बोलते लोक.
हम्म. कलियुग. हम्म. म्हणजे त्यांनी अं, ब्रह्मचारी राहिले म्हणून सांगितले पाचवा मुलगा, म्हणून पिढी संपली म्हणून सांगितलं त्यांनी.
ब्रह्मचारी नाही, अंश संपले का?
हम्म.
अंश भाऊ बंधू काय कोण भी नहीं रहता क्या?
हम्म.
हाँ, तुम्हारा भाई है, भाई रहता.
बरोबर. कजिन तो रहता है, कजिन ब्रदर तो रहता है, कोई तो वंशज रहेगा सायंदेव का.
हाँ, विचार करा तुम, तुम्ही एकच है, तुम्हारा भैया है क्या?
नहीं है.
है. तुम्ही नाही तो तुमच्या अंश भैयाचा अंश आहे नाही.
कंटिन्यू आहे.
हा, असंच आहे आमच्याकडे.
हम्म.
आता बोलता आम्हाला कुलकर्णी नाम रखा है, कैसा विचार करते लोक. कुलकर्णी आमच्या दादा कुलकर्णी काम किया है, कुलकर्णी म्हणते.
हम्म.
सायंदेव साखरे आमच्या आडनाव आहे, ऐसे
हम्म.
अच्छा, नाही नाही, प- पदवी आहे तुम्हाला कुलकर्णीचे.
बोलतात. तुमचं आता काय काम करते तुम्ही?
तर मी इथूनच
इंजिनियर आहे.
तुम्ही हा इंजिनियर साहेब म्हणते लोक,
श्री गुरुचरित्राचे तेरावा आणि
हम्म.
तुमचं आडनाव सोडते लोक,
चौदाव्या अध्यायाची पोथी घेतलेली
बरोबर
इंजिनियर साहेब म्हणते.
आहे.
हा, बरोबर.
बरोबर, ती एक पदवी पडते.
तर आताच आमचे गुरुचरित्राचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत गाणगापूर येथे. तर हा बघा आता गाणगापूरचा जाण्यासाठी रस्त्याचा व्ह्यू.
गाणगापूरचा रस्ता.
तर आता आम्ही गाणगापूरला निघालेलो आहेत आणि पवित्र गुरुचरित्राचं आमचं दर्शन झालेलं आहे गडकंची येथे.
अवघ्या काही अंतरावर गडकंची येथे.
तर चला आता गाणगापूरला जाऊया.
तर इथे काही आठवणीच्या स्वरूपात मी फोटोज ठेवलेले आहेत, तर ते फोटोही नक्कीच बघा. तर इथे आल्यावरती खूपच प्रसन्न वाटतं. तर नक्कीच एकदा भेट द्या आणि ओरिजिनल गुरुचरित्रांचे नक्कीच दर्शन करा आणि इथे असलेल्या करुणा पादुकाचेही दर्शन करा. तर हे बघा, काही फोटोज काढले होते तर ठेवलेले आहेत ते. Thank you for watching this video. Please like, share and subscribe.